बढिया सी.
ही सुद्धा लक्ष्मण विठ्ठल जाधव आणि सीताराम विठ्ठल जाधव यांच्यापैकी आहे.
ओके.
आणि त्याच्या बाजूला इथे गंगाराम गोपाळ जाधव जाबर, रंजना गंगाराम जाधव जाबर आणि अनंत गोपाळ जाधव आणि नंदा अनंत जाधव यांची निशांत कालू यांची ही इथून खाली जमीन आहे.
हां हां,
माझा रेकॉर्ड होतोय ना व्हॉइस?
होय होय.
काय पडलं?
निशांत आणि त्यांची जमीन आहे ना ही.
कालू सरळ म्हटलं तरी चालेल.
ओके, आता आपण जातो आहोत त्या ब्रिजकडे.
आणि इथे खाली सार्वजनिक नदीच्या किनाऱ्याला विहीर काढलेली आहे.
ओके, खालच्या साईडला ना.
हा, इथे खाली राईट साईडला
ओके ओके.
बघ ससा दिसतोय, तो बघ ससा दिसतोय, मला दिसतोय बरोबर. तो बघ, झूम इन कर एकदम. तो बघ तिथं बसतोय, बसलेला आहे दिसतोय.
हा
तो बघ दिसतोय, झूम इन कर. ये पुढे, या पुढे.
बोला.
इथून ST ये जा करते. त्याच्या डाव्या बाजूने खाली मळ्यामध्ये जाण्याचा रस्ता आहे.
अच्छा, हा आहे मळ्याचा रस्ता.
रस्ता मळ्यासाठी सगळं जातं.
अच्छा, मळ्यासाठी जाण्याचा रस्ता. ट्रॅक्टर पण जातो. हा हा
इथून पण जाऊ शकतो आणि तिकडनं पण जाऊ शकतो.
हो, मस्त.
इथे लाखिनीचा वाडा होता.
अच्छा, लाखिणीचा वाडा.
ब्राह्मण समाजातली लाखीण विधवा होत्या, त्यांचा वाडा गोठा इथं होता.
हां हां.
तो बघा दिसतोय पडीक.
अच्छा, पडीक आहे का?
इथे उजव्या बाजूला सार्वजनिक
विहीर खाली पाऊस भरलेलाच आहे.
विहीर आहे. चिनार वृक्ष आहे बघ.
हा, चिनार वृक्षापरी दिसशी तू,
हा कुसुमाग्रजांनी कविता लिहिले, हे चिंचेचे झाड मला ते चिनार वृक्षापरी.
झाड दिसे दिसे मज चिनार वृक्षापरी दिसशी तू.
हे शक्यतो बर्फाळ प्रदेशात आढळतं
अच्छा, पण हा कोकण काय बर्फ पण आहे वाटते.
आहे ना.
<laughs>
हा महेंद्र मालू या ठिकाणी कामकाज करतात.
हो हो.
त्यांनी इथं त्यांचं घर बांधून दिलेलं आहे त्या ब्राह्मण समाजाच्या त्यांच्या गावबंधूंचं.
हा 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 हो. हे रस्त्याची हालत बघा काय झालेली आहे सगळं.
हा बरोबर, खड्डे.
खड्डे भरपूर आहेत. तर शासनाला विनंती आहे की बाबा शासन आमच्याकडे लक्ष द्यावं, इकडच्या रस्त्यांचं जरा चांगलं करावं.
हा, इथे महेंद्र मालूंची प्रचंड मेहनत आहे.
ओ सुपर आहे,
हा सगळा भाग ब्राह्मण गावबंधूंचा विकसित करण्यामध्ये महेंद्र मालू जाधव यांचं मोठं योगदान आहे.
बरोबर. आणि पाण्याचा आवाज ऐकताय फ्रेंड्स, हे बघा काय आहे, जंगल आहे. क्या जंगल आहे भाय.
खरबाचं रानं,
खरवाचं रान आहे, हे खरबाचं रान बोलतात.
घनदाट अरण्य,
इकडे कंपल्सरी तुम्हाला बघायला भेटणार कोण
हत्ती आणि सिंह सोडून सगळे पशुपक्षी प्राणी जीवजंतू आणि सगळ्या व्हरायटीज ऑफ वनस्पती इकडे मिळतात.
सगळे, म्हणजे बेंगॉल टायगर पासून लेपर्ड आहे, ब्लॅक पॅन्थर आहे, इव्हन व्हाईट टायगर पण आहे असं म्हणतात.
हा,
आणि अशा प्रकारे
आणि हे टायगर सगळ्यांना दिसतात, संध्याकाळची
सगळ्यांनी दिसतात. हा होय होय, हां रस्त्यावर येतात ते एक गोष्ट आहे.
रस्त्यावर येतात. हा
ही नदी आहे.
जुना साकव, लाकडी साकव असायचा.
हां
आता विकास झाल्यामुळे या साकवाच्या ठिकाणी त्या किनाऱ्यापासून या किनाऱ्यापर्यंत मोठा शासनाने ब्रिज बांधलेला आहे.
हां,
याच ब्रिजवरून आता ये जा होते आणि याच ब्रिजवरनं ST आणि अन्य वाहनं वाहतूक करतात, प्रवाशांची ये जा होते.
okay guys, you can see how it is. And here it is a river.
हा नदीवरचा पूल आहे. हे नदीचं
See, it's water flowing.
किती उंच आहे ते बघा. इथे असा पाय ठेव, काय नाही होत. ठेव तिथे पाय, पाय ठेव तिथे.
नाही राहू द्या, ठीक आहे. हे बघा पाणी किती वाहत आहे. वाव.
हे वरच्या बाजूचं पाण्याचं वाहण्याचं दृश्य आहे, ऐकलं का?
हा
आणि हे खालच्या बाजूचं पाण्याचं वाहण्याचं दृश्य आहे.
आरामात आराम.
हा, इथं इथे पाय ठेव पुढे. हा, हे बघा, तसंच धरून ठेव.
This is the river.
वाहतं पाणी दाखव.
किती छानपैकी इकडे वाहत आहे पाणी. आणि इकडे सगळं अरण्य आहे, डोंगर आहेत, ह्या तारा आहेत लाईटीच्या. आणि छानपैकी इकडे वातावरण, अंधार पडलाय जंगलामध्ये.
इकडे ये, या बाजूला ये, इकडे ये, इकडे.
जंगलामध्ये
हा समोर त्या बाजूला दिसतोय तो जिंदालचा टॉवर आहे, इलेक्ट्रिकचा टॉवर डुगीमध्ये लावलेला आहे, सुभाषच्या जमिनीमध्ये लावलेला आहे, सुभाष गणपत जाधव यांच्या.
हा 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 हा,
आणि ते सगळं डालाचा परिसर म्हणतात. त्या डालामध्ये निराळ्या प्रकारचे 3-4 प्रकारचे वाघ राहतात.
हो,
ते पशुपक्षी प्राण्यांना मारून खातात.
म्हणजे तिकडे डेन आहे, वाघाची डेन, वाघाची गुहा.
बरोबर.
तो खतरनाक असं झाडावर राहतो. हा
हे जांभळीचे झाडे.
हो हो, जांभळ हा इकडे भेटता ना.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो, कळलं की नाही?
वा वा वा,
ते गाणं जे तयार झालेलं आहे ते घाटमाथ्यावरच्या परिसरात जरी असलं तर प्रत्यक्ष जांभळी कोकणातल्या सगळ्या नदीमध्ये आणि नदीच्या किनाऱ्यामध्ये आहे.
क्या बात आहे. आणि आता आपण वरती चढतोय. मम्मी आणि काकी वाटतं पुढे गेलेले आहेत ऑलरेडी.
हे इथंच आहे, ढोवामध्ये आहे. वरून धबधबा येतो ना.
अच्छा,
हे विकास काम करताना डोंगर खोदला, दगड फोडले मशीनने, बुलडोझरने, आणि या ठिकाणी एक नैसर्गिक धबधबा तयार झालेला आहे.
हा हा,
मोठा पाऊस पडला की इथल्या धबधब्यामध्ये आनंद घ्यायला मुलं माणसं येतात.
हो हो, हा, वाव.
हे बघ, बघा, हे बघा, हे बघा,
अच्छा, गावात लफडा. अरे आम्हाला माहितीच नाही.
भरपूर पाऊस पडला तिकडे.
इकडून इकडून या, इकडून या, हो, तिकडून नाही.
थांब, मी सांगतोय, इथनं ये बोलतोय तर. हे धबधब्याच्या खाली पाणी आहे साचलेलं, आणि मोठा पाऊस पडला, भरपूर जोरदार पाऊस पडला की हे धबधबे प्रभावीपणे दुधाळ पद्धतीनं वाहतात.
हा,
वाघाने कुणाला तरी गुरु कुणाचं तरी खाल्लेलं आहे.
हे बघ, इथे प्रत्यक्ष वाघाने मारलेले, ऐकलं का, गाय किंवा बैलाच्या सांगाडे पाण्यामध्ये पडलेले आहेत.
हे बघ, हे बघ.
वाघाने मारलेलं जनावर.
गावात हो.
हा, वाघाने मारलेलं आहे ते.
हा
हे बघ.
अरे बाबा रे, खतरनाक.
हा, मग ते वाघाने हे खाल्लेलं ना, ते इथंच होता आड कुठं तरी बसलेला, तो घेऊन आलो आहे.
हा,
हा, इकडून हे पाणी नदीला जातं ना,
हा, हे खाली नदीला.
होय,
मग इकडे पेवायला नाही ना कोणी येत?
नाही नाही, इकडे नाही कोण.
नाही नाही,
खतरनाक खतरनाक.
ये इकडनं ये.
हे घाणीत कुठं, हे घाणीत.
होय, ते घाण.
हा, भरपूर पाऊस पडला की अत्यंत प्रभावी दुधाळ भरमसाठ अशा प्रकारचे हे धबधबे येथून दिसतात
मस्त वाटतं एकदम. हा
हा,
आणि हे अत्यंत रमणीय आणि आनंद घेण्यासारखं ठिकाण आहे.
म्हणजे हे रस्ता मोठा केली तेव्हा हे तोडली काय?
हा, हे
अच्छा, हा, कारण आमच्या वेळेस असं नव्हतं, आम्ही आलो तेव्हा
दगडी काढली. हे रस्त्याला खडी टाकली, पण विचारून तोडलं त्यांनी, मनाने नाही.
खडी टाकायची. अच्छा, हा, विचारूनच तोडली ना. हा, शासनाची ऑर्डर असेल ना, पैसे दिले काय?
त्याचे पैसे दिले ना त्यांना.
इकडून हे अशोक नानांपैकी आहे ना.
नाही, हे ना ते कोणतरी गावनच आहे ना,
You can see guys,
हा गावणंगांचं आहे, गावणंगांचं.
त्याची जमीन त्या ह्याने घेतला.
तर पाऊस आला.
अरे पाऊस येतच छत्री, आता भिजायचं.
तुम्ही नाही आणली हो?
कुठे आणली?
अरे असं रे काय, आम्ही दोघी एका छत्रीत राहतो, तुम्ही दोघी.
ये क्या हुआ? <laughs>
हे घ्या,
फोन भिजेल ते बघा.
मी आता हे बंद करतोय रेकॉर्डिंग.
आता तिकडे कुठे चाललो?
आता खाली, आता
आता खाली.
नाही, इथून पुढे हरणीचं भाटलं सुरू होतं.
हा.
चला आम्ही दोघी एका छत्रीत, तुम्ही दोघे एका छत्रीत.
या इकडं
या
नशीब आधी ताईने घेतली.
होय.
एक मिनिट थांबा, हे पकडा.
हो, त्याला धरायला होत नाही.
ये ये तू धर आणि पटकन ये रस्त्यावर, काय नाही होत. तुझा मोबाईल वाचला पाहिजे, तुझा मोबाईल वाचला पाहिजे.
टेकव ना, पाठी टेकव. मोबाईल बंद करू दे त्याला, आधी थोडा बंद करू दे ना.
अरे नको मोबाईल बंद करू, दे इकडे माझ्याकडे दे, धर इकडे ये.
मेमरी जास्त माझी सगळंच फुल झालं बाबा.
परत काय बाबा हे रान केळी.
रान
रान केळी
अच्छा, ही रान केळी आहे, रानातली केळी.
रानातली केळी ती खात नाही,
ती खात नाही का? नाही खात,
खातात काही लोक.
काही लोक त्याच्यामध्ये बिया जास्त असतात.
खाल्लं पाहिजे पण. अच्छा, वांदर खातात, वांदर खातात काय?
हा, वांदर का?
वानर तर पाय त्यांचं पकवान नाही ते.
रानमेवा त्यांचा. <laughs> पाऊस नाही असं मोठे मोठे ढग ती पकडली.
नाही येणार आहे पाऊस.
आता किती वाजलेले आहे?
हा हे हरणीच्या भाटल्यावर आता इथपर्यंत थांबूया.
4:30 होऊन.
हे हरणीचं भाटलं इथून सुरू होतं आणि इथं वरती तुकाराम रामा जाधव यांची जमीन, बाळकृष्ण राजाराम जाधव यांची जमीन आणि त्याच्यानंतर आपली जमीन येते.
हां हां, ओके.
आपली म्हणजे कोणाची? बाळू चिमा जाधव पैकी धाकटू चिमा जाधव आणि बाळू चिमा जाधव यांची पण जमीन येते.
वा वा वा.
तिकडे ताई आता एवढं झऱ्याचं पाणी आहे काय धबधबा
आता दुसरा एक धबधबा आहे.
हा चला
आहे आता. हे बघा एवढं आता तिथे पाणी वाहून जाते ना, तिथे जर असं हे केले ना,
तिथून पण पायपिंग होऊ शकतं.
हा, तरी सोय होते.
हा पाणी साठवण्यासाठी, मग एवढं पाणी वेस्ट जाते सगळं.
दोन्ही बाजूला घनदाट अरण्य आणि त्याच्यामधून हा विकास मार्ग तयार झालेला आहे लोकांच्या कल्याणासाठी.
आधी हा कच्चा होता सगळा,
हा सगळी पायवाट होती,
लाल रस्ता होता ना, पायवाट,
पायवाट
पायवाट
पायवाट होती.
लाल माती
इथून 4 किलोमीटर पायी प्रवास करून
तरी
बंदर.
बंदरावर जाऊन लोक बाजार रहाट करायचे आणि पुन्हा संध्याकाळी यायचे. आता गाडी आल्यामुळे थोडंसं त्यांचं चालणं हिंडणं फिरणं कमी झालेलं आहे, कारण ST आणि अन्य खाजगी वाहनांची सोय झालेली आहे.
त्या बाजूने चला.
आता समोरून एक वाहन येत आहे.
<laughs> Let's see who's there.
Anil Gangaram समोरून आमच्या गावाचे कार्यकर्ते अनिल गंगाराम जाधव आणि त्यांची फॅमिली येते.
अरे वा वा, हॅलो हॅलो, हाय बेटा, हाय कर.
कळलं की नाही? हे बघा
हाय हा
फिरायला.
आमच्या कुडली गावाचे एक कार्यकर्ते अनिल गंगाराम जाधव हे सपत्नीक आणि कन्येस घेऊन बंदरावरून आता आपल्या घरी चाललेले आहे.
वहिनी, कसे आहात? हाय बाय. वा,
ओके. होय,
हे रस्त्याची जरा दुरुस्ती केली पाहिजे, शासनाला विनंती आहे.
रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, खड्डे झालेले आहेत, त्यामुळे गाडीच्या वाहन चालकांना जास्त त्रास होतो.
पावसाळी पण झाला.
नदीचा आवाज येतो आहे आणि जंगल एकदम जोरदार आहे.
इथे एक पर्याय आहे, हा पर्याय खाली नदीला जाऊन मिळतो. हा बरोबर.
कोणाची कोणाची
अहो ते उतार माझ्या काय.
होय,
होय ना?
ओ जबरदस्त, बोला बोला.
अत्यंत दुधाळ आणि फेसाळ असं निसर्ग सौंदर्य.
हा
अरे एखाद्या स्टुडिओ प्रमाणे वाटतंय, स्टुडिओ.
हे पुरा मे महिन्यापर्यंत हे पाणी असतं.
हा, मे
मे
अच्छा,
हो, अरे
महिन्यापर्यंत पाणी
महिन्यापर्यंत. हो, ह्याच्यामध्ये ना
बापरे.
वाव, हे तर स्टुडिओ आहे पप्पा, हे स्टुडिओ असतात तसं आहे आलंय.
थोडस हा
मग इथे येत नाही का कोण पोहायला, आंघोळ करायला?
हे एक पर्यटनासाठी उत्तम ठिकाण
येतात ना खारवी.
खारवी बघा, जवळचे सोडून लोक येतात लांबची.
आहे, पावसाळ्यातील पर्यटनासाठी.
बघ मग एवढं खाते हे गाड्या धुवायला आणतात तेव्हा आंघोळ करून जात ते.
वाव,
होय ना?
हा,
अरे बापरे,
अरे काय
आंघोळ करून जातात.
तरी किती खोल आहे?
यार.
भरपूर खाली, भरपूर इथे तिथं खोल आहे खाली भरपूर. हा हा, तिथं खोल
हा, त्या पडतंय पाणी तिथं. अच्छा,
याला खरबाचा डोंगर म्हणतात आणि याला लागून
आहे.
वा, किती किती सुंदर नजारा आहे आणि आम्हाला माहितीच
हरणीच्या फाटल्याचा पातीच्या खराबाचा डोंगर आहे.
मग
नाही
चारही बाजूने
<laughs>
आमच्या गावचा.
जंगलाने वेढलेला हा परिसर आहे.
मग
हे बघ, इथून असं पाणी इकडे खाली नदीला जाते भाऊ. हे बघ, इथून पाणी,
हा
दाखव, तिथे दाखव, ते बघ इथून इथून जा इथं पुढे.
हे बघ, हा हे इथं पाणी जाते.
हे बघ, इथे पाण्यात पाय बुडव पाहिजे तर.
हा
किती सुंदर पाणी, नितळ पाणी आहे, नितळ पाणी.
आणि असं अगदी खडकातून पाणी जात
आणि हे जाऊन
हा बघ,
पिण्यालायक
नदीला मिळते.
ते पण घे, ते पण घे.
पाणी आहे,
हा हा, इकडे इकडे.
तेव्हा तिकडे चोपई पण आहे, दगडीवर
आणि तिकडे पण.
ते हे एकच
चोपई.
डोंगरातून आलेलं
तिथं मिळलं पाणी.
हो,
पिण्यालायक पाणी आहे.
म्हणजे पाणी कोकणामध्ये नाही असं नाही आहे, त्याचं योजना नीट केली तर भरपूर प्रमाणात पाणी होऊ शकतं चांगलं.
पाण्याचा साठा केला जात नाही. इथं धुवायला यायला चांगला आहे.
अरे पण एवढा घाम टाकून गाडी.
पण एवढा
एवढा वर कोण येतो?
कोण येईल?
नाही, पण इथे कधी कधी पाण्याचा अंदाज येत नाही आणि पाणी खोल असल्यामुळे कधी कधी धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते.
हे बघा, इथे शॅम्पू बिम्पू टाकलेले आहेत.
हो, त्या गाड्या धुवायला आणतात.
हा, गाड्या धुवायला आणतात, बरोबर.
बरोबर, चला,
गाड्या मस्त धुवायला.
मस्त मस्त.
क्या बात है काकी.
एवढा एवढा सुंदर सीन, एवढा सुंदर नजारा आम्हाला माहिती नाही आमच्या
चला चला.
बघ ना, आपण जरा एक सेल्फी पण घेऊया या इकडे.
गावात आहे. हा, घेऊया घेऊया, चला.
हा.
मासे सोडले तर किती छान होईल.
तलाव होऊ शकतो, उत्तम तलाव होऊ शकतो.
अगोदर लहान असा होल होता ना, पाणी पुरा काय इथं व्हालात ना वरनं यायचंय.
हा बरोबर आहे. हो, इथून जाय.
यायचं यायचं
हा
मग ही जागा सरकारनेच तोडली, म्हणजे हे
पावसाळ्याचं
हा, सरकार नाही.
केलं.
रस्त्याचं विस्तारीकरण आणि
मग तुम्हाला काय दिली का त्याचं?
हा, तर घेतली घेणाऱ्याने.
याचं काय दिली तोडलं
घेणाऱ्यांनी घेतली आणि नाही मिळालं त्याचं काय नाही.
आम्हाला कशाला, आम्हाला नाही को.
स्वार्थ साधणारे
आता हे
नाही, असं नाही, वाटून घ्यायचं.
साधतात.
अरीपसलं साया आमच्यात ना, तर ह्या अण्णांनी ना दिली ना साये, तर घेणार काय बोलला, त्यांना विचारा, त्यांची नावं आहेत त्यांना विचारा.
हा, बरोबर, वा, बरोबर ना.
तर काय आम्ही विचारलेलं, आम्हाला कुणी कुत्र्यान पण नाही विचारा, पैसे पण त्यांनी सगळं खाल्लं.
हा, नाही चुकीचं आहे ना, वाटून खाणं मग कोण नव्हतं.
काय गरीब, अरे आमचं कोण नव्हतं, माझा नवरा नव्हता, कोण नव्हतं, मी दुसऱ्याची भांडी घासून मी द्यायला होतं थोडंफार.
हो ना, मग बरोबर बरोबर.
राहू दे, मी काय
चला
किती सुंदर नजारा आहे, मस्त.
बोलतच नाही.
बघा ना हे.
हे आम्हाला माहिती नाही, तुम्ही दाखवलं आम्हाला.
अनु ही काठी आणि छत्री आणि पिशवी धर, मी जरा लगीन.